ह्यो देवासाठी हारा आणि तो दरवळ्यासाठी. चला हे लावून घेऊया.
मम्मी बनवते ते श्रीखंड मला खूपच आवडतं. आणि तुम्ही पण सांगा, तुमची मम्मी तुम्हाला श्रीखंड जे बनवते ते तुम्हाला आवडतं की नाही. खूपच चांगली आहे, खूप चांगली, मला खूप आवडली.
कशी दिसता जिया?
काका, तू चांगलं काम केलं. जर तू बघत असतास तो व्हिडिओ
बघणार तर आपण काकाचे बघतो, मग काका आपला बघणार नाही काय?
की तू व्हिडिओ बनवायला सुरू केला.
हां.
आता थोड्या दिवसात मी पण करेन. तर इकडं आहे पुरी, त्याच्यानंतर काळं वाटाण्याचं सांबार, दे माझं फेवरेट श्रीखंड, then भात.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, पहिले आधी तुमका दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही व्हिडिओ चालू केलं. माका थोडे बॅक पेन हा, लय कंबार दुखता माझी, तर थेरपी माझं चालू हा. तर आता मी जाणार पण आहे. आता माका वाटतं 1 CM माझी अपॉइंटमेंट आहे, तर थंय मी जाणार आहे. त्यामुळे आजच्या ही लॉकची जी धुरा आहात ती मी आमच्या जियाकडे देणार आहे. म्हणजे ह्याच्या पुढे कंटिन्यू ह्यो लॉग जिया करणार आहे. जियाक पण अनुभव येत. आणि ह्या Dasra शुभमुहूर्तावर जियाचा चॅनल जरी सुरू नाही केलं तरी पण जिया लॉगिंग चालू करता आणि जियाच्या चॅनलचं नाव आम्ही ठरवलं आणि ता आम्ही तुमका या शुभमुहूर्तावर सांगतो.
लॉगिंग चालू.
आणि लवकरच जियाचा चॅनल पण आम्ही ओपन करू. जिया, तू आपल्या सर्व फॅमिली का आपल्या चॅनलचं नाव सांगू शकतेस?
क्युटी पाय जिया.
क्युटी पाय जिया. तर मंडळी, ह्या आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं क्युटी पाय जिया, कारण जिया आमची क्यूट आहे, त्याच्यासाठी ह्या नाव आम्ही ठरवलं. तुमका ह्या नाव कसा वाटला ता कमेंट करून नक्की सांगा. प्लस तुमका आणखीन काय सजेशन करूचा असात की बाबा अजून ह्या याक नाव ठेवा, जिया का ह्या चॅनल का जियाच्या चॅनलसाठी ह्या नाव चांगला वाटत, तर तुम्ही सांगा. म्हणजे आम्ही नक्की परत एकदा विचार करू, कारण नाव अजून चॅनल ओपन तर झालेलं नाही. तर आज ह्यो व्लॉग जिया पुढे नेता, तर आम्ही पण एक्सायटेड आहोत, जिया काय बोलता काय नाही. तर मी तर नाही आहे, मी आता फिजिओथेरपीसाठी जाते. मी माका वाटतं डायरेक्ट जेवका येईन. आणि जी दीपाली आज काय स्पेशल बनवणार तर आपण बघू. आपण सर्व जियाच दाखवणार तुमका, कारण ह्या पुढे मी आता नाहीच, ह्यो व्लॉग जियाच करणार. आता जियाकडे मी कॅमेरो म्हणजे मोबाईल सुपूर्त करतोय. दर जिया, पाडव नको माझं मोबाईल, बस. हा असो धर, असो पकड.
कुठं पकडोस? तर काय पप्पा तर डॉक्टरकडे जात आहे, मम्मी आणि मला एक छोटंसं गिफ्ट आलं आणि हे बघा माझं ते गिफ्ट छोटं आणि तसं मम्मीला पण आलं. तर चला आपण बघूया ते. दाखव ना काय काय आलंय ते.
होय, माका गिफ्ट इला दाखयतय मी. बघा, क्रिएशन बाय पूर्वाकडून गिफ्ट इलेला. पहिला म्हणजे हा मंगळसूत्रा तन्मणीचा, हे बघा. त्याच्यानंतर एक जियान घातला ना नेकलेस, ह्यो भावीचा. भावी दाखव,
हा माझा नेकलेस आहे पिंक कलर.
खूप क्यूट आहे.
काढून दाखव, घालून दाखव भावी.
आणि हे कानातले पण आहेत लोटसचे आणि जियाच्या पेंडंट का मॅच होत ते लोटसचे.
वाव, किती क्यूट आहे.
त्यानंतर हे कानातले आहेत चंद्रकोर सारखे, हे पण कोरचीच अंगठी पण आहे.
वाव, खूपच चांगली दिसते.
चांगले दिसता ना जिया?
आणि चंद्रकोरची अंगठी आणि कानातले मॅचिंग होईल.
हा मॅचिंग होईल. आणि नथ पण आहेत, दोन नथ आहेत.
हा, ही वाली पर्पल वाली फ्लावरची चांगली वाटते.
थांबा दाखवते. दोन नथ आहेत, ही मोतीची आहे आणि ही जरा छोटी आहे. घालून पण दाखवते.
फ्लावरची घालते, बघूया ती मम्मीवर कशी दिसते.
बघा कसे दिसता, कशी दिसता जिया?
वाव, खूपच चांगली आहे, खूप चांगली, मला खूप आवडली.
हे आता ही घालून दाखवते. ही मोठी आहे. जिया कशी वाटता? मोठी वाटता? भाभी कशी वाटता सांग?
हा, थोडीशी मोठी वाटते.
मोठी वाटता? खूप चांगली वाटते ही. काही
मला तर ती आवडली,
दोघं चांगले.
ही आवडली तुका?
हा फर्स्ट वाली
नंतर भावीचा हार पण हा.
हा वाला माझा आहे जियासारखा.
खूपच क्यूट दिसतोय.
इनविजिबल मंगळसूत्र म्हणजे घातल्यानंतर तुमका वाटणार नाही मंगळसूत्र, एकदम नाजूक हा.
दाखव मम्मी,
थांबा दाखव,
दिसतच नाही.
दिसत नाही
त्याचं ते जो थोडंसं मोठं वाला आहे ना, ते त्याचं गोल तेच फक्त दिसतंय, बाकी जास्त काय दिसत नाही.
हा. बाकीचं काय दिसत नाही.
हा, हे बघा लोटस खूपच क्यूट, मला हे खूपच आवडलं.
बघ जिया कसं दिसतं?
वाव, ह्याचे जे हे वाले मणी आहे ते मला खूप आवडले, त्याच्यामुळे चांगले वाटतं.
हवे आवडलं तुका? चंद्राचे कुठचे हे काय ते मागासचे
हे वाले पण आवडले, ते वाले पण आवडले, सगळंच चांगलं आहे.
लोटसचे, हे लोटसचे होते आणि हे चंद्राचे होते. हे नाजूक होत जरा आणि हे मोठे होते. तर हे दागिने आवडले तर त्यांचा नंबर आम्ही देऊ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांना तुम्ही ऑर्डर करू शकतास.
आता पप्पा इकडे डॉक्टरकडे जात आहे आणि आम्ही इकडे फ्लावर हार बनवायला सामान पण घेतलंय. आणि हे बघा सोनं.
बाय जिया.
बाय पप्पा, बाय बाय. बंद करून जावा. तर इकडे आम्ही हार बनवायला सगळं सामान घेतलंय. ही आहे दोन टाईपची फुलं, सूत आणि हे आहे सोनं. इकडे आम्ही हार बनवायसाठी जे पण आम्हाला सामान लागतं म्हणजे आंब्याची पानं, हे फुलं आणि सूत हे आणलेलं आहे इकडे.
आणि फुलं तू बनवणार जी हार?
हा, मी बनवेल. कसा ह्याच्या आदल्या वर्षी पप्पांनी बनवलेलं माहित आहे ना, आता मी बनवणार.
हा हा हा, तू बनव, तोच हार बनवतो बरोबर.
कसं जो व्हिडिओ बनवतो तो बनवतो, मग आता मी बनवते तर मी बनवेल. ये. आणि इकडे भाभी पण आलेली आहे.
भावी पण बसते हेल्प करायला.
भाभी
भावी तुका येता हार बनव?
नाही.
आणि हे जे थिंग असतं ते मला येत नाही. गाईस, तुम्ही पण सांगा तुम्हाला येत काय आहे, हे टाकायला येतं की नाही.
काय
ज्यांना येतं त्यांचे सांगा, आणि स्पेशली मुलांना तर नाही नसेलच येत.
बाई फुल दे.
मी बनवेन.
आई तू एक फुल द्यायचं ह्याचं
फूल टाकता, then पान टाकता.
जिया, तुला हा बनवायला येतो?
थोडासा येतो, पण हे माझ्या हातात वगैरे लागतं म्हणून मी नाही बनवत.
दे, पान दे आता.
आता येल्लो वाला लागेल आपल्याला.
मोठं वाला पान द्यायचं.
हा बघा,
जिया, तू येल्लो आणि ग्रीन ड्रेस घातलाय ना?
हा बघा किती मोठं पाना.
गाईस, जिया इथे हेल्प करते आहे.
भावी दीदी आमची शूटिंग करते.
कॅमेरामॅन. आणि नंतर भावीजी मला हेल्प करणार जेवण बनवायचं आपण, होय की नाही?
आजचा मेन्यू काय मम्मी सांगशील?
आज श्रीखंड पुरी.
हा.
तुमका आवडतं ना श्रीखंड पुरी?
हा, आवडते.
हा, त्याची आधीच मम्मी तयारी करून ठेवली आहे.
म्हणून हा.
अच्छा.
म्हणजे जे बांधायचं असतं ना त्याला काय बोलतात ते मला माहीत नाही, तुम्ही सांगा कमेंटमध्ये. ते त्याला काय बोलतात ते खरंच मला नाही माहीत. तर ते मम्मी करून ठेवले. मम्मी बांध पहिलं.
हो हा हा चल,
हा बघा किती मोठं फ्लावर, फ्लावर फ्लावर येलो कलरचं. कसं मी येलो घातलाय,
येल्लो येल्लो डर्टी फेलो.
पण मी डर्टी नाही आहे. ओके
ते चांगलं. ह्यो देवासाठी हारा आणि तो दरवाजासाठी. चला हे लावून घेऊया आपण.
चला,
हा, आधी कुठला बाप्पाचा लावाय ना?
भावीजी चला, आधी बाप्पाच लावूया. हा
हे घे गाईस तुमच्यासाठी सोनं.
जरा हॅपी Dasra.
हॅपी Dasra.
गाईस, जिया बघा तुम्हाला सोनं देते आहे.
जे चल टेबल घेऊन.
लाल वाला हात.
चला.
देवाचा हार लावून झाला, चला जाऊया बाहेर लावू.
चला
हा, तर आता आपण बाहेरचा लावूया हार.
जे टेबल घे.
टेबल देऊ.
तर बाहेर लावायचं.
मोठं झालं वाटतं हार.
हार बांधून झालेला आहे. ये आता चला बघ किचन मध्ये.
भावी उचलता पसारो.
मी पण उचलते. हे तर मम्मी इकडे ड्राय फ्रूट्स मध्ये काजू, बदाम आणि पिस्ता कापून घेतलाय. आणि इकडे मम्मी श्रीखंड पण काढला. मम्मी दही.
दही ते काल बांधून ठेवलेलं. कालचं दही या ते बांधून ठेवलेलं रात्री. 2 लिटरचं आहे. हे बघा,
वाव,
हे करून घेऊया एकदा. गुठळे सगळे मोडून जातात आतमधले.
मम्मी बनवते ते श्रीखंड मला खूपच आवडतं. आणि तुम्ही पण सांगा तुमची मम्मी तुम्हाला श्रीखंड जे बनवते ते तुम्हाला आवडतं की नाही. आणि मम्मी एक विचारू तर श्रीखंड बनवायला शिकवलं कोणी?
मला मी शिकले. हा
हे श्रीखंड मम्मी बनवा स्वतःहून शिकली.
तर इकडे थोडंसं झालंय जर तुम्हाला दिसत असलं तर. आणि हे इकडे मम्मी
जास्त आहे, 2 लिटर आहे.
हा मग खूप श्रीखंड बनेल. तर हे खूप आंबट असतं, पण त्याच्यात साखर ऍड केली की खूप ते स्वीट होतं. मी एकदा हे असं खाऊन पण बघितलेलं.
दही सारखं ना.
हा एकदम आंबट. आपण बघूया भाभी काय करते. ही बघा, ही इकडे टीव्ही बघते. काय हाय.
जिया
तर इकडे भाभी टीव्ही बघते आहे. हा बघ काकाचा व्लॉग. ही माही काय करते रे? चला बाय, आता जाऊया.
जावा किचन मध्ये चला.
हा जातो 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 आम्ही. हे बघा, हे बघा किती सॉफ्ट आहे.
थांब, त्या आदने पाडूया, काढू ना.
टाक. तर हे बघा श्रीखंड. हे श्रीखंड वाटत नाही, व्हिप क्रीम असते ना ती वाटते.
हा, तशी वाट.
पण श्रीखंड बनवल्यावर तुम्हाला वाटेल की हे श्रीखंड आहे.
मिक्सर लावून
मम्मीने मिक्सरला लावली आणि आता मम्मी हे सगळं टाकावं वाटतं. इतकी बस होईल शायद से.
मिक्स करते.
हा हा हे बघा थोडंसं मिक्स झालं, थोडंसं काय वाटतं.
पप्पा आले की का? आवाज पप्पाचा.
हा रे आपल्याला लेट झालं. बघूया बघूया. पप्पा
काय?
आम्ही श्रीखंड अर्ध पण नाही बनवलं, फक्त त्याच्यामध्ये साखरच टाकली आणि तुम्ही आला. आणि तुम्ही बोलत होता की जवायला येईल.
हा, माझा लवकर झाला ना.
हा वाटतं कोण होता डॉक्टरकडे.
हा हा, पाणी आणा कोणतरी.
मम्मीने इकडे वेलचीची पावडर टाकली आहे आणि हे थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ते मी टाकणार आहे. वाव, खूप चांगले वाटते.
अरे पण हे किती आ, बापरे, गाव जेव्हा की काय दीपाली, या किती किलोचा श्रीखंड?
2 लिटर
2
2
दुधाचा.
लिटर आणि साखर टाकून थोडस अजून वाढेल.
लिटरचा अजून वाढला आता. आणि हाय विठ्ठलाचो लॉक चालू हा, तुम्ही मंडळी बघू शकतास. पोलीस स्टेशनची गाडी इलेली आहे आमच्या विरवाडीत. आणि विठ्ठल जाता आई पप्पांका घेऊन सावतांच्या भवानीच्या मंदिरात. पोलीसवाले विरवाडीत इलेले आहात.
विठ्ठलाचे मित्र पण इलेले आहेत. आणि हाय आमचा आता श्रीखंड होता आणि भावी आमचा आहे चोरून खाता.
किती वाजले? 1 वाजला.
एक नाही 1:30 वाजलो, घड्या पुढे.
1:30 वाजल्या.
हा मग झाला आता, चला हे टाक तू. तर मंडळी आता हे आम्ही बनवलो श्रीखंड आणि आम्ही खाणार आणि बाकीचे आम्ही नंतर काय करणार
थोडंसं ठेवते, बसून टाकेल, श्रीखंड वाटेल.
नाही, श्रीखंड काय करणार ते एवढं खाव आपल्या बिल्डिंगमध्ये वाटायचा.
हा
कोण जाणार वाटू का तू?
ना भाभी.
का तू घाबरते? जा ना तू पण. तर हा एका साईड का आम्ही विठ्ठलचा व्लॉग पण बघतो आणि हे सर्व काम चालू आहे. तर म्हणजे तुम्ही पण विठ्ठलचे व्लॉग बघा जाऊन, विठ्ठल कोंडे ब्लॉग हे बघा, मस्त व्लॉग असतात, गावचे असतात. आणि आमचे आई पण दिसतात रोज, गंधर्व, मनीष, माई, पप्पा
मग आपल्या समजतं काय गावात चालू आहे ते.
चालू आहे ते, त्याच्यामुळे आमका कळता.
काका तू चांगलं काम केलं जर तू बघत असतास तो व्हिडिओ,
बघणार तर आपण काकाचे बघतो, मग काका आपला बघणार नाही काय?
की तू व्हिडिओ बनवायला सुरू केला.
हा
आता थोड्या दिवसात मी पण करेन.
थोड्या दिवसात हे पण करणार. आणि आमची हाय लक्ष्मी हाय इलेली हा, सर्दी झाली हा जरा, वरसून टाकूसाठी नंतर ठेवल्या नसतील.
वरसून टाकायला खूप टेस्टी वाटतंय, मी खातो.
मी आणि भावी आपला दोघे आम्ही साधे आहो, होय ना, आमचे साधे कपडे आहेत. आणि दीपाली आणि जिया यांच्यानी भारी कपडे आज घातल्यानी आहेत.
मी हे 2 फेस्टिवलला सायचे हे घातलेले आणि हा तिसरा फेस्टिवल आहे.
हो का? हा बरोबर आहे, चार चार फेस
हा रक्षाबंधनला घातला. नंतर मला गणपतीचा काय गणपती काय ते काय गोंधळाला घातले आणि आता घातला दसऱ्याला.
गोंधळला घातलेला.
मग 3 टाइम घातला ना तू, मग आता 4 टाइम घालायचा, एकदा घालून फेकून नाही द्यायचा, 3, 4, 5 वेळा घालायचे. आम्ही 2-2 वर्ष घालायचे कपडे, ह्या वर्षीच्या पुढच्या वर्षी
त्याच्या पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या
नाही, नंतर मग व्हायचे नाही, वर्ष वर्ष घालायचे आम्ही, खूप वेळा घालाय.
मग तुम्ही आपल्यापेक्षा जो छोटा आहे त्याला द्यायचे, म्हणजे काकाला.
हा हो, काका माझे घालायचे कपडे.
पण तुम्ही आत्याला नाही देऊ शकत, कसं तुम्ही बॉय आणि ती गर्ल आहे.
हो, कॉलेजला असताना पण विठ्ठल माझे कपडे घालायचा आणि विठ्ठलचे टी शर्ट मी घालायचे.
आणि तुम्ही
हा बुक पण शेअर करतो आम्ही, त्याच्यानंतर कपडे शेअर करतो. तुम्ही पण शेअर करायचा, पण तुमचे होणार नाही.
होता
होता तुझे कोणाला शेअर करणार तू माहित आहे ना, तू माईला करायचे आणि
ही नाही, ही मला करणार, मी माहीला करणार.
ओके असं शेअर करायचं. हा आपले कपडे शेअर करायचे, फेकून नाही द्यायचे.
अरे भाभी नाही तर मम्मी भावीला दे, भावी मला देईल आणि मी माही.
हो होणार होणार, कारण आता भावी मम्मीचे चप्पल भावीला होतात होय ना, साडी पण होते.
हा मम्मीने घातलेली
हा कोणाची साडी घातली होती?
भावी.
भावीची गोंधळाला.
आणि लोकांना समजलंच नाही की ती भावीची आहे.
शॉर्ट व्हिडिओ में बघा.
हा
मम्मीच्या डाळ आणि भाजीसाठी हे सगळं करते.
होय का?
रेडी. टोमॅटो कापला.
काय काय झालं दीपाली जेवण?
काय ना श्रीखंड,
फक्त फक्त श्रीखंड.
फक्त श्रीखंड झालं.
हा.
डाळ आणि भाजी.
अरे बाब, लय भूक लागली. काय हाय काय फळा बिळा काय हात काय?
हा एक सीताफळ पिकलेला होता, तो आम्ही खाल्ला नाही. तो आ?
हा मग मी खाताय तो चल. आणि हय काय हाय? छोले आहेत काय? नाही उसळ आहे.
नाही, उसळ.
नाही, काळे वाटाणे
आज काय आई गरम हा. काळे वाटाणे, डाळ आणि श्रीखंड बस.
आणि डाळ, श्रीखंड पुरी
आज जास्त काय नाही हा.
इकडे श्रीखंड बनवून झालेला आहे आणि आता मम्मी इकडे पुऱ्या पण तळते आहे. बघा किती फुगलेले आहेत. वाव. भाजी आणि डाळ पण बनवून झाली.
बनवून झाली डाळ आणि
ही बघा इकडे भाजी आहे आणि इकडे आहे डाळ. वाव.
लास्ट पुऱ्या झाले का मग जेवूया.
ओके, मला तर खूपच भूक लागली.
काय श्रीखंड पुरी बघून. होय जिया, जिया आमका छोटे छोटे पुरी आवडतं ना जिया.
आई ती स्टार वाली.
हा, स्टार वाली जी असते ना मधली, ती लय आवडते.
स्टार वाली म्हणजे इकडे आपण हे केलं ती मंदिर आहे तर तिची मम्मी.
ती मध्ये रवता ती. हा,
तर मंडळी हाय दीपालीनं आता जेवण वाढल्या ना आणि माझा पण जेवण वाढल्या ना. भावीन तर हाय जेव घेतल्या ना, पुरी आणि श्रीखंड खाऊ घेतल्या ना, पुरी आणि वाटाण्याचा सांबारा खाऊ घेतल्या ना.
भाजी पुरी आणि भाजी.
आणि आमचे व्लॉग, अरे जिया तू बोलणार ना, थांब बाबा मी सुट्टी घेते, माका नाही जमत हा, तूच आपला कर जा.
हा.
घे, घे.
आणि मी आता तुम्हाला सांगते काय काय मम्मी बनवले. तर इकडे आहे पुरी, त्याच्यानंतर काळं वाटाण्याचं सांबार, दे माझं फेवरेट श्रीखंड, then भात, त्याच्यावर डाळ, त्याच्यावरती घी,
घी ना तूप.
तूप, श्रीखंड आणि पुरी खाय माझं फेवरेट.
बघ कसं श्रीखंड झाला आता.
कसं झालं ते सांग श्रीखंड.
खूपच टेस्टी आहे.
टेस्टी आहे.
तर मंडळी येवा जेव, आम्ही जेवतो.
या जेवायला
दोघा एकदम बोलला.
माझ्या मनात सुचलं की तर येवा जेवायला.
तू बोल.
पप्पा आता डॉक्टरकडे गेला आणि आमचा व्हिडिओ thank करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.